सांगली लोकसभा मतदारसंघातून OBC बहुजन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सर्व स्तरातून प्रकाशआण्णा शेंडगे यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. त्याचबरोबर प्रकाशआण्णा शेंडगे यांच्याबरोबर समाजातील सर्वच घटक या ठिकाणी जोडले जात आहेत. त्याशिवाय अण्णांचे जे जुने कार्यकर्ते आहेत ते देखील या ठिकाणी प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि त्यापैकीच एक आहेत माननीय श्री धनंजय गडदे, जे जत तालुक्यातल्या बाज येथील आहेत. धनाजी गडदे हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे, कारण माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या चळवळीपासून ते माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे आणि ही यादी अशी बरीच लांबपर्यंत आहे. या सर्वांना त्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या भूमिकेकडं आता तालुक्यातल्या जनतेचं पुन्हा एकदा लक्ष लागून राहिलं आहे. अण्णांना त्यांनी त्यांच्या बऱ्या वाईट काळामध्ये साथ दिलेली आहे, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया घेणं या ठिकाणी आपल्या सर्वांच्यासाठी गरजेचं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय श्री धनाजी गडदे यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना तुमच्यासाठी या ठिकाणी बोलतं करण्याचा प्रयत्न करतो. तसं पाहिलं तर ते अत्यंत कमी बोलतात, पण जे काय बोलतात ते अगदी परखड बोलतात. त्यामुळं त्यांचा मित्रपरिवार देखील दांडगा आहे आणि अमोल पांढरे यांचे देखील ते अत्यंत जवळचे मित्र आहेत. धनाजीराव, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सकल समाज बांधवांच्याकडून तुम्हाला या ठिकाणी मानाचा जय मल्हार करतो. धनाजीराव, काय सांगाल, प्रकाशआण्णा शेंडगे यांनी जत विधानसभा मतदारसंघामध्ये अक्षरशः विकास कामांचा डोंगर उभा केलेला आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार आहात.
ज्यावेळेला 2009 साली प्रकाशआण्णा शेंडगे जत विधानसभा मतदारसंघातून जिंकून आले, त्यावेळेला जत हा एक दुष्काळी तालुका आहे, हा एक राखीव मतदारसंघ होता. या मतदारसंघात आतापर्यंतच्या सर्वच राजकीय नेत्यांनी इथल्या जनतेला पाणी देतो म्हणून आजपर्यंत फसवण्याचं काम केलं होतं. पण जत विधानसभा जिंकल्यानंतर माननीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी जतमध्ये पाणी आणण्याचा चंग बांधला आणि 2009च्या दीपावलीत निवडून आलेले प्रकाशआण्णा 2012च्या 19 जूनला 9 मंत्री आणून डोरली ते बिरनाळ तलावापर्यंत 36 किलोमीटर असा आत पाणी आणलेलं आहे आणि जतच्या पश्चिम भागातल्या जवळजवळ 40 गावामध्ये पाणी आल्यामुळं तिथं नंदनवन सगळं झालेलं आहे. जी माळ होतं, माळरान क्षेत्र, तिथं ऊसाचे मळे फुललेले आहेत, द्राक्षाच्या बागा फुललेल्या आहेत, डाळिंबच्या बागा फुललेल्या आहेत, शेती बागायती क्षेत्र वाढलेले आहे. शेती बागायती क्षेत्र वाढल्यामुळं दुधाचं उत्पादनही त्या पश्चिम भागामध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. जतसारख्या भागामध्ये येऊन विकास करत असताना इथला सिंचनाचा प्रश्न त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पहिला पाण्याचा प्रश्न जत तालुक्याच्या जनतेचा सोडवू हा विषय डोळ्यासमोर ठेवला आणि त्यानंतर कोसारीसारख्या गावामध्ये 11 कोटीचा तलाव बांधलेला आहे. सोन्याळा 7.5 कोटी, मुचंडी 8 कोटी, दरीबडीचीला 2 कोटी 70 लाखाचा क्यूटीआर बांधलेला आहे. शिंगणापूरला 2.25 कोटी आणि कृषी विभागाकडून जवळजवळ 9-9 लाखाचे 400 बंधारे बांधण्याचा विक्रम जत तालुक्यामध्ये पहिल्यांदाच प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या माध्यमातून झालेला आहे. जवळजवळ 85 सभामंडप, 32 पिकअप शेड, जतसारख्या शहरामध्ये जतला नगर परिषद केली, प्रांत कार्यालय आणले, जतला तालुका क्रीडा संकुल आणलेलं आहे. जतसारख्या ठिकाणी बौद्ध विहार बांधण्यासाठी प्रभाकर सनंबेडकर यांना 10 लाखाचा फंड दिलेला आहे. लिंगायत समाजाला स्मशानभूमीसाठी मोदी डॉक्टर असेल, PM Patil असतील यांना उमराणी रोडला 15 लाखाचा फंड दिलेला आहे. पट्टू गौंडी यांना मुस्लिम समाजाला स्मशानभूमी बांधण्यासाठी 15 लाखाचा फंड दिलेला आहे. अनेक सिंचनाचे प्रश्न अण्णांनी सोडवलेले आहेत आणि म्हैसाळ योजनेचं पाणी देश स्वातंत्र्य झाल्यानंतर जतमध्ये आणणारा हा पहिला आमदार असेल आणि त्यामुळं जतच्या जनतेचा पूर्ण कायापालट झालेला आहे. जिथं लाख 1.5 लाख रुपये एकरी जमिनीचे भाव होते तिथं 15 ते 20 लाख भाव झालेले आहेत. त्यामुळं जत ही सुजलाम सुफलाम झालेली आहे. त्यामुळं जतमधले लोक प्रकाश अण्णावरती खुश आहेत आणि आनंदी आहेत आणि प्रकाश अण्णांनी असंच काम पुढं करावं अशी इच्छा सर्वांची होती. पण जतमधल्या राजकीय संघर्षातून प्रकाश अण्णांचा 2014ला पराभव झाला. त्या पराभव झाल्यामुळं पुढे विकास करण्यास संधी मिळालेली नाही आणि पक्षानं निवडून आलेल्या उमेदवाराचं तिकीट कापून पडलेल्या उमेदवाराला तिकीट दिल्यामुळं ह्या पक्षाने या माणसावर केलेला अन्याय आहे, तो अन्याय इथून पुढच्या काळामध्ये या महाराष्ट्रातला OBC 12 बलुतदार 18 बलुतदार त्यांना न्याय देतील आणि त्यांनी जो महाराष्ट्रामध्ये OBCचं आरक्षण वाचवण्यासाठी जी चळवळ उभा केली.
आपण आरक्षणावरती नंतर येऊ. अवघ्या 13 दिवसामध्ये जतच्या जनतेनं माननीय श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांना आमदार केलं, त्याविषयी काय सांगाल?
प्रकाश अण्णाला जे आमदार केलं ते 21 दिवसामध्ये त्याचं परतफेड करण्यासाठी त्यांनी सिंचनाचे अनेक प्रयत्न केलेले आहेत. पाणी आणलेलं आहे, जतचा दुष्काळ नाहीसा केलेला आहे. पूर्व भागामध्येच थोडासा दुष्काळ राहिलेला नाही, पश्चिम भागामधला दुष्काळ संपलेला आहे आणि अण्णांनी जनतेवर अमाप प्रेम केलेलं आहे. जनतेची सर्व कामं पण केलेली आहे, रस्त्यांची कामं केलेली आहेत, काही खडीकरण मुरमीकरण केलेले आहेत, काही सभामंडप बांधलेले आहेत, काही पिकअप शेड बांधलेले आहेत. असं चांगल्या पद्धतीने काम करून त्यांनी तालुक्याचा विकास केलेला आहे.
ज्या पद्धतीनं प्रकाशआण्णा शेंडगे यांना जतच्या जनतेनं स्वीकारलं आणि आपण म्हणाल की 21 दिवसामध्ये आमदार केलं, अगदी त्याच पद्धतीनं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस सांगलीची जनता त्यांना स्वीकारेल का?
सांगली जिल्ह्यातल्या जनतेनं जर OBC 12 बलुतदार 18 बलुतदार आणि अण्णाला जर या OBCनी सर्वांनी मतदान करून निवडून आणलं तर या देश स्वातंत्र्य झाल्यापासून आत्तापर्यंत लोकसभेच्या खासदारांना जो विकास केला नाही तो प्रकाशआण्णा शेंडगेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याचा कायापालट होईल. बारामतीसारखं सांगली शहर दिसेल आणि महाराष्ट्रात एक सांगली जिल्ह्याचा नावलौकिक होईल. आणि खरोखरच सांगली जिल्ह्यातल्या सर्वात सामान्य कुटुंबातल्या लोकांनी प्रकाशअण्णांना न्याय द्यावा, प्रकाशअण्णांना मतदान द्यावं आणि प्रकाशअण्णासारखा एक स्वाभिमानी विचारवंत चेहरा या सांगलीचा लोकसभेत खासदार पाठवावा. त्यामुळं सांगलीचा विकास नक्कीच 100% होईल. इतराकडून विकास झाला नाही, पण प्रकाशआण्णा शेंडगेकडून जसा जतचा विकास झाला तसा सांगली लोकसभेतला सर्वच विधानसभा मतदारसंघात विकास होईल.
अण्णांच्या विरोधात जे या लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उभे आहेत ते सारेच अण्णांच्या उमेदवारीमुळे धास्तावलेले आहेत आणि त्यांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे. विरोधक का धास्तावलेले आहेत असं तुम्हाला वाटते?
प्रकाशआण्णा शेंडगे म्हणजे एक विकास पुरुष असल्यासारखी व्यक्तिमत्व आहे आणि प्रकाशअण्णांना सामान्य जनतेचा विकास करायला भरपूर आवडतं आणि या महाराष्ट्रामध्ये अशा माणसाला संधी दिली तर त्या लोकसभा मतदारसंघाचा प्रचंड विकास होईल, तिथल्या जनतेला न्याय मिळेल, तरुणांच्या हाताला कामं मिळतील, MIDCमधलं जे जे प्रोजेक्ट आहेत ते नव्याने सुरू होतील आणि इथला उच्च शिक्षित तरुण आहे ते नोकरीच्या शोधात आहे, त्यांना नोकऱ्या देण्याचं काम प्रकाशअण्णाच्या माध्यमातून 100% या जिल्ह्यामध्ये होईल. इथल्या जिल्ह्यातल्या तरुणांना शिक्षण घेतलं तर बाहेरच्या जिल्ह्यामध्ये नोकरी मागायला जायची जरूरतसुद्धा येणार नाही.
निश्चितच तर विकास कामांच्यावरती तुम्ही भरपूर बोललेलं आहे, पण अण्णांची जी काही वैशिष्ट्य आहेत त्यामधलं एक सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे शेंडगे घराणं आणि गर्दीचा विक्रम. मग भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना बोलावून धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती घेतलेला पंढरपूरचा मेळावा असेल किंवा भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांना बोलवून सांगलीमध्ये घेतलेला मेळावा असेल, हे दोन्ही मेळावे पाहिले असता एक गोष्ट लक्षात येते की शेंडगे घराण्यानं ज्या ज्या वेळेस हाक दिलेली आहे त्या त्यावेळेस महाराष्ट्रातले लाखो समाज बांधव त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अवघ्या 21 दिवसामध्ये अण्णा जतमधून आमदार झालेले आहेत. या निवडणुकीत देखील अशाच पद्धतीनं अण्णांची सुनामी येईल का किंवा प्रकाश अण्णांचं एक वादळ जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल का?
प्रकाश अण्णाच्या रूपानं आता लोकसभेला जो खासदार उभारला आहे, जर OBC लोकांनी जर प्रामाणिकपणे काम केलं, OBC जर चळवळ जर जागृत असेल तर 100% अण्णांना मताचा पाऊस पडेल आणि अण्णाला मतपेटीच्या माध्यमातून खासदार होण्याची आणि लोकसभेत जाण्याची आणि संसदेत चांगलं काम करण्याची संधी मिळेल आणि सांगलीकरांचा तो स्वाभिमान असेल.
शिवाजीराव शेंडगे बापू यांचं स्वप्न होतं धनगर समाजाला, धनगर जमातीला STचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि शेंडगे बापू यांचं राहिलेलं जे स्वप्न आहे ते अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याचा चंग आदरणीय प्रकाशआण्णा शेंडगे यांनी बांधलेला आहे, त्याविषयी काय सांगाल?
बापूंनी 1990ला भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांना सांगलीमध्ये आणून NTचं 3.5% आरक्षण मिळवून दिलं. त्या NTच्या आरक्षणामुळं जवळजवळ सर्वच राज्यामधल्या धनगर समाजाला NTची स्कॉलरशिप मिळाली आणि त्यामधून कमीत कमी 35 ते 40 लाख लोकांना गव्हर्मेंट जॉब मिळाले. त्यामुळं धनगर समाजाची त्या NT आरक्षणामुळं प्रगतीच झालेली आहे. आणि 90 सालापासून आज तागायत समाज आरक्षणाच्या पाठीमागं आहे, पण आरक्षण कुठलंही सरकार देत नाही, कुठलाही पक्ष देत नाही. ST आरक्षणासाठी प्रकाश अण्णांनी 2004 साली अटल बिहारी वाजपेयीला पंढरपुरात आणलं, पण अटलजीचं सरकार 6 महिन्यात गेल्यामुळं धनगर समाजाला STचं आरक्षण मिळू शकलं नाही. पण त्याचा पाठपुरावा करण्यासाठी प्रकाशआण्णा शेंडगे रात्रंदिवस प्रयत्न करत असत आणि प्रकाशआण्णा हे स्वप्न महाराष्ट्रातील धनगराचं ST आरक्षणाचं पूर्ण करतील असा मला
विश्वास आहे. चांगली गोष्ट आहे. पण एका बाजूला प्रकाशआण्णा शेंडगे यांनी उभा केलेलं हे विकासाचं मॉडेल आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे जे विरोधक आहेत त्यांनी केवळ पुड्या सोडण्याचं उभा केलेलं मॉडेल, यांच्याकडे तुम्ही कसं बघता? पुड्या सोडण्यापलीकडे त्यांनी काही काम केलं नाही. लोक चेष्टेनं म्हणतात की जत तालुक्याचा जो पाणी प्रश्न आहे तो पाणी प्रश्न सोडवण्यासाठी जेवढे श्रपळ वाढवले त्याची भकलं जरी एकावरती एक रचून ठेवली असती तरी देखील जत तालुक्यामध्ये एखादं धरण झालं असतं. आणि दुसऱ्या बाजूला जे आमदार आहेत ते म्हणतात मी पाणीदार आमदार आहे, कोण म्हणते मी पाणीदार खासदार आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
तालुक्यामध्ये खरं पाणी आणण्याचं काम श्रेय सगळं प्रकाशआण्णा शेंडगेनं जातं. याच्या अगोदर 3 वेळा जतचं प्रतिनिधित्व सनमडीकर यांनी केलं होतं, पण पाणी आलं नाही. सुरेशभाऊ खाडे असताना पाणी आलं नाही, मधुकर कांबळे आमदार असताना पाणी आलं नाही. पण 2009ला अण्णा आमदार झाले आणि 2012च्या 19 जूनला म्हणजे कमीत कमी 2.5 वर्षाच्या कालखंडातच त्यांनी जत शहरात पाणी आणले आणि त्यामुळं पाणी खरं कोणी आणलं ही जतच्या सामान्य जनतेला माहीत आहे. आणि त्यामुळं अण्णा खरंच जिल्ह्यातला सगळा दुष्काळ नाहीसा करतील, सिंचनाचे प्रश्न मिटवतील. त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये MIDCचं जे काय बंद पडलेले सहकार आहेत ते चालू होईल. या जिल्ह्यातले कारखाने किती लोकांनी हडप केले हे जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला माहीत आहे. या जिल्ह्यातलं सहकार मोडीत काढलेलं आहे, सभासदांचे कारखाने मोडीत काढलेले आहेत. त्यामुळं सामान्य जनतेच्या मनामध्ये जो असंतोषाचा हे आहे तो खरोखर जागृत होईल आणि इथून पुढच्या काळामध्ये सगळा OBC अण्णाच्या पाठीशी सर्व जाती धर्मातले लोक उभा राहतील. पक्ष पार्टी गटातटाचा विषय न घेता कुठलाही पक्ष आमचा नाही, OBCचा नेता आमचा आहे असं म्हणून अण्णाला पाठिंबा देतील.
विरोधक जे विकासाचे स्वप्न दाखवत आहेत त्यामध्ये काय तथ्य आहे का?
विरोधक आता सत्तेत आल्यापासून 10 वर्षामध्ये जे जे बोलले त्यातलं एकही काम विरोधकांनी केलेलं नाही आणि त्यामुळं सामान्य जनतेला आणि सगळ्या तरुणांना माहीत आहे की विरोधक फक्त बोलतात, काम काय करत नाहीत, ह्याची जाणीव जिल्ह्यातली सर्व तरुणांना, युवक युवतींना आहे.
एक शेवटचा प्रश्न, अण्णा साधारणपणे म्हणजे किती फरकानं निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
अण्णा जवळजवळ 1 लाख मतांनी निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तर हे होते मान्य श्री धनाजी गडदे आणि यांनी सांगितलेलं आहे की प्रकाशआण्णा शेंडगे हे जवळपास 1 लाख मतांच्या मताधिक्यानं निवडून येतील आणि त्यांचा दावा खरा करायचा असेल, एका विकास पुरुषाला जर मदत करायची असेल तर तुम्हाला मान्य प्रकाशआण्णा शेंडगे यांना त्यांच्या ॲटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमतांनी निवडून द्यावं लागणार आहे. तेव्हा माझी देखील तुम्हा सर्वांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपण देखील एका ऐतिहासिक लढाईमध्ये सहभागी होऊन एका ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार होण्यासाठी मान्य श्री प्रकाशआण्णा शेंडगे यांच्या या स्वाभिमानाच्या लढाईमध्ये बहुसंख्येनं सहभागी व्हा. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत. सर.